मंडळी, कर्नाटकनं आपल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिलाय. तुरीच्या हमी भावावर बोनसही जाहीर केलाय. पण आपल्या महाराष्ट्राचं काय? इथं शेतकऱ्यांचे मुद्दे बाजूला पडतायत. शेतीत राबणाऱ्या माणसाची मेहनत आणि हक्काचा भाव हे कधीच का सुरक्षित नाही? कर्नाटक सरकारनं जसा पुढाकार घेतलाय तसा Maharashtra सरकारनंही आपल्याला वचन दिलं पाहिजे. कर्नाटक सरकारचा निर्णय नेमका काय आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे आणि याचा परिणाम महाराष्ट्रावर काय होणार हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, नेहमीप्रमाणेच आपल्याला विनंती आहे की आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, शेतकऱ्यांची शेती म्हणजे फक्त व्यवसाय नाही, तर ती त्यांची संस्कृती आहे, त्यांचा श्वास आहे. आज आपल्या राज्यातल्या अन्नदाता संकटात आहे. महाराष्ट्रातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना सध्या भयावह समस्यांना सामोरे जावं लागतंय. या सगळ्यात कर्नाटक सरकारनं आपल्या शेतकऱ्यांसाठी जसा तातडीचा निर्णय घेतलाय तसाच विचार आपल्या Maharashtra सरकारनं का केला नाही हा मोठा प्रश्न. कर्नाटक सरकारनं तुरीसाठी सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केलाय आणि त्यावर चारशे पन्नास रुपये बोनसही दिला. म्हणजे तूर उत्पादक शेतकऱ्याला आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. सरकारनं बाजार हस्तक्षेप योजनेतून एकशे चाळीस कोटींचा निधी मंजूर करून तीन लाख टन तूर खरेदीचं उद्दिष्ट ठेवलंय. कर्नाटकात खरेदी केंद्र उघडून शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. पण आता महाराष्ट्राचं काय? इथं शेतकऱ्यांच्या तूर उत्पादनाचं गणित अजूनही किचकट आहे. बाजारात सध्या tur bhav सहा हजार रुपयापर्यंत घसरलेत. एवढा कमी भाव म्हणजे शेतकऱ्याला होणाऱ्या तोट्याचं तोंडभर उदाहरण. मागच्या वर्षी चांगले भाव होते, पण यंदा शेतीत वाढलेल्या खर्चामुळं शेतकऱ्यांना उत्पन्न वाचवणंही कठीण झालंय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अजूनही खरेदी केंद्राची वाट पाहावी लागते. हमी भावाचा विचार बाजूला पडतोय आणि शेतकऱ्यांना आपल्या उत्पादनाला योग्य बाजारभावही सापडत नाही. केंद्र सरकारनं खरेदीसाठी परवानगी दिली असली तरी राज्य सरकारची कृती एकदम मंद आहे. तूर उत्पादकांना हमी भाव मिळालाच पाहिजे, त्यावर बोनसही दिला गेला तरच त्यांना आधार मिळेल. शेतकऱ्यांचे प्रश्न हे फक्त तुरीपुरते मर्यादित नाहीत, तर पाणी टंचाई, महागडी खतं, बियाणं आणि बाजारातील अनिश्चितता यांनी शेतकरी अडचणीत आहे. कर्नाटकानं आपल्यासाठी आदर्श ठेवलाय, त्याचा Maharashtra सरकारनं अभ्यास करावा. शेतकऱ्यांच्या मागण्या खूप मोठ्या नाही आहेत, तर तुरीला किमान आठ हजार रुपये भाव मिळावा. खरेदी केंद्र तात्काळ सुरू व्हावीत. उत्पादन खर्चाचा विचार करून बोनस जाहीर करावं. शेतीसाठी स्थिर आणि अनुदानित दरानं साहित्य पुरवावं. कर्नाटकच्या या निर्णयाचा महाराष्ट्रावर काय परिणाम होईल? तर मंडळी, कर्नाटकात बोनस मिळत असल्यानं तिथल्या शेतकऱ्यांची आर्थिक घडी थोडी सावरते. पण जर महाराष्ट्रात तातडीनं उपाययोजना केल्या नाही तर आपल्या शेतकऱ्यांच्या समस्या वाढतच जातील.
कर्नाटकचा बोनस हा आपल्या शेतकऱ्यांसाठी प्रेरणा बनू शकतो. आता सरकारनं यावर काय उपाययोजना केला पाहिजे? तर तात्पुरते खरेदी केंद्र उघडावीत, हमीभावावर आधारित बोनस जाहीर करावा, तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना बाजाराशी जोडलं जावं, माहिती तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतकऱ्यांची उत्पादन व्यवस्था सुधारावी. तर हे कसं होईल? तर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी आवाज उठवायला पाहिजे. शेती आणि बाजारातील अनिश्चितता संपवण्यासाठी शेतकरी संघटनांनी पुढाकार घ्यावा. राजकारण करण्यासाठी शेतकऱ्यांचे कैवारी बरेच होतात, मात्र शेतकरी जेव्हा खरोखर अडचणीत असतो तेव्हा ते पुढारी मात्र गप्प बसून असतात. शेवटी ज्याचा त्याचा स्वार्थ. शेतकऱ्यांनी मेहनतीनं पिकवलेलं अन्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. त्यांच्या व्यथा समजून घेतल्या नाहीत तर त्यांचं जीवन अधिक कठीण होईल. Maharashtra सरकारनं कर्नाटकच्या निर्णयाचा आदर्श घेत आपल्या शेतकऱ्यांसाठी तातडीनं योजना जाहीर केली पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना आणल्या पाहिजेत. कर्नाटकनं तर दाखवलं की कसं करता येतं. शेवटी शेतकरी सुखी तर देश सुखी. मंडळी, आता यावर तुमचं मत काय आहे? Maharashtra सरकारनं तुरीला बोनस द्यायला पाहिजे का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.